22 ऑगस्ट रोजी दरवर्षीप्रमाणे यंदाही शेतकऱ्याचा मित्र, शेतमालाचे ओझे वाहणारा आणि शेतीचे खरे सोबती मानला जाणारा बैल यांच्या सन्मानार्थ बैल पोळा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामीण भागासोबतच शहरी भागातही बैल समजून फुलांच्या माळा घालून आणि विविध रंगीबेरंगी सजावटीतून हा सोहळा पार पडला. या बैलपोळा सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे, विधान परिषद सदस्य आमदार अमोल मिटकरी, अकोला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अर्चित चांडक तसेच अकोला पश्चिमचे आमदार साजिद खान पठाण हे मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत बैलपोळ्याचे शेती आणि सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित केले. फुलांनी सजलेले बैल, पारंपरिक पोशाखातील शेतकरी व महिला, ढोल ताशाचा गजर आणि बैलपोळाचा राजा कोण या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. अशा प्रकारे श्रमाचे प्रतीक असणाऱ्या बैलांच्या सन्मानार्थ साजरा होणारा बैलपोळा उत्सव अकोल्यात उत्साहात पार पडला. प्रतिनिधी नौशाद पटेल.
संत गाडगे महाराज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं बळीराजाचा सण अर्थात pola दरवर्षी आनंदानं साजरा होतो. यावर्षी या सोहळ्याकरता उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे सन्मान्य खासदार अनुपभाऊ धोत्रे, या विधानसभा मतदारसंघाचे आमदार साजिद खान पठाण, अकोला जिल्ह्याचे पोलीस निरीक्षक अर्चित चांडकजी, मंचावर उपस्थित सर्व राजकीय सामाजिक पदाधिकारी, गेल्या अनेक वर्षापासून प्रामाणिकपणे या pola हा पहिला आपला बळीराजाचा सण हा आवर्जून साजरे करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे प्रसिद्धी प्रमुख अनिल भाऊ मालगे आणि त्यांची टीम, या सर्व पोळ्याचं निरीक्षण करणारे समस्त पत्रकार बांधव आणि pola चौकात हिंदू व्यसनमुक्त होणार. आपण सगळे, आपण सर्व कोण कोण्या जातीचा, कोण धर्माचा, कोण्या पक्षाचा ह्यापेक्षा एक आहोत, आपण भारतीय आहोत. त्यामुळे हा संदेश देणाऱ्या संत गाडगे महाराज बहुउद्देशीय संस्थेला मी शुभेच्छा देतो. मला इथं बोलवून सन्मान दिल्याबद्दल अनिल भाऊ मालगे आणि सर्व पत्रकार बनतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की तरफ से तमाम जितने भी शेतकरी बांधव हैं, अपने जितने भी शेतकरी लोग हैं, उन सबों को मैं शुभेच्छा देता हूँ. और आज पोले का दिन है, यहाँ से हमारे शहर में अकोला पश्चिम में खासतौर से त्यौहार का यहाँ दिन शुरू हो रहा है. इसके बाद में गणपति महोत्सव है, बाद में ईद मिलादुन नबी का जलसा है, यहाँ नजर आएंगे सब तरफ. अरे सारे त्यौहार अकोला पश्चिम में होते हैं, तो मैं तमाम लोगों को शुभेच्छा देता हूँ आज पोले की, शेतकरी लोगों को. और खासदार साहब से रिक्वेस्ट करता हूँ कि खासदार साहब, हमारे जिले में ये पद आप सबसे बड़ा पद आपका है, तो ये आप सबको यहाँ लेकर चलेंगे हम सबको, ऐसी मैं आशा करता हूँ.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.